सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
आजपासूनच खामगाव शहराला उन्हाने आग लावण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे नागरिक उन्हापासून वाचण्यासाठी डोक्यावर रुमाल आणि गमछा वापरताना दिसत आहेत. आज तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी खामगावचे तापमान पंचेचाळीस अंश सेल्सिअस नोंदवले गेले. गेल्या काही दिवसापासून खामगाव शहरातील सूर्याचा कहर कमी नव्हता. आज खामगाव शहराचे तापमान पंचेचाळीस अंशावर पोहोचले आहे, ज्यामुळे लोकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. गेल्या दोन तीन दिवसापासून महाराष्ट्रातील चंद्रपूरवर सूर्यदेव कर कहर करीत आहेत. हे शहर देशातील सर्वात उष्ण शहर मानले जाते. येथील पारा शेहेचाळीस अंशाच्या जवळपास पोहोचला आहे, ज्यामुळे लोकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. खरं तर चंद्रपूर जिल्ह्यात सध्या सूर्य आग ओकत आहे. गेल्या तीन दिवसापासून जिल्ह्याचे तापमान पंचेचाळीस ते शेहेचाळीस अंशाच्या आसपास नोंदवले जात आहे. सोमवारी सर्वाधिक तापमान जिल्ह्यात पंचेचाळीस पॉईंट सहा अंश तापमानाची नोंद झाली, तर मंगळवारी पंचेचाळीस पॉईंट पाच अंश तापमानाची नोंद झाली, तर आज शेहेचाळीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.